Dombivli शहरातील खोनी पलावा येथील मेडिकल दुकानदाराला झोपेची गोळी न दिल्याने प्राणघातक हल्ला केलाय. आरोपींना तात्काळ अटक करून अशा प्रवृत्तीवर वचक बसवावा असे आवाहन डोंबिवली मेडिकल केमिस्ट असोसिएशनच्या वतीने करण्यात आले. शहरातील उच्चंभू अशा खोनी पलावा येथील संजीवनी मेडिकलवर रात्री 10:30 वाजता झोपेची गोळी मागण्यात आली. प्रिस्क्रिप्शन नसल्याने गोळी देण्यास नकार दिल्याने सेल्समनसोबत हुज्जत घालून दुकान बाहेर खेचत नेऊन मारहाण केली. तसेच दुकानातील रॉडने देखील मारहाण केली. सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून याबाबत मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये CrPC 324, 323, 504, 506, 34नुसार दीपक अमतलाल कपोडिया, दर्शन दीपक कपोडिया यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संघटनेच्या वतीने पोलीस निरीक्षक विजय काडपाने यांना निवेदन सादर करण्यात आले असून यावेळी चेअरमन निलेश वाणी, उपाध्यक्ष विलास शिरोडे, राजेश कोरपे तर सदस्य सुधीर दळवी, राहुल पाखले, दीपक बराई, किशोर आव्हाड, नितीन टिपरे, संजीवनी मेडिकलचे मालक शाहिद आफ्रिदी उपस्थित होते. आरोपींवर त्वरित कारवाई करण्यात येईल असे आश्वासन यावेळी काडपानी यांनी दिले. सदर गुन्ह्याचा तपास API Sahadev Palve करत आहेत.
डोंबिवली शहरातील खोनी पलावा या भागातील आमच्या एका औषध विक्रेत्यावरती नशेची औषधं, झोपेची औषधं मागणाऱ्या एका ग्राहकाने हल्ला केलेला आहे. याबाबत आज आम्ही पोलीस स्टेशनला, मानपाडा पोलीस स्टेशनला येऊन साहेबांना निवेदन दिलं आणि साहेबांना विनंती केली की अशा प्रकारच्या घटना परत भविष्यात घडू नये यासाठी या सगळ्या आरोपींवरती तात्काळ कारवाई होऊन त्यांना अटक करण्यात यावी. 2 दिवसापूर्वी घटना घडलेली आहे, अद्याप आरोपी अटकेत नाही आहेत. त्याच्यामुळे मी आज त्यांना विनंती करायला आलो होतो की या अशा आरोपींना जर कधी आपण तात्काळ अटक केली तर भविष्यात अशा प्रकारे जे नशेची औषधं, झोपेची औषधं मागणारे जे कस्टमर आहेत किंवा ग्राहक आहेत ते अशा प्रकारे परत भेगावणार नाही आणि आमच्या जे जनतेची आरोग्याची रक्षण करणारे जे आमचे औषध विक्रेते आहेत ते अशा या घटनेपासून ते त्यांना आळा बसेल अशा प्रकारची आम्ही आज विनंती साहेबांना केलेली आहे आणि ते तात्काळ याच्यावरती कारवाई करतील असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.